हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक पाच जून रोजी संपन्न होत आहे. महाराष्ट्राच्या गतिशील प्रगतीच्या या समृद्धी महामार्गात इगतपुरी येथे देशातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा तयार करण्यात आलाय. भारतात प्रथमच अग्निशमन आणि इतर अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा या सर्वात रुंद बोगद्यात कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. राज्यातील पाच महसूल विभागाच्या दहा जिल्ह्यातील सव्वीस तालुक्यांमधील तीनशे ब्याण्णव गावांमधून हा सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग जात असून यामुळे दहा जिल्हे प्रत्यक्ष आणि चौदा जिल्हे अप्रत्यक्षरित्या जोडले जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते मुंबई प्रवास आता अठरा तासांवरून फक्त आठ तासात करणं शक्य होणार आहे. तसंच यासोबत तिसऱ्या ठाणे खाडी पुलाच्या दक्षिण वाहिनी मार्गिकेचं लोकार्पण दूरदृश्य प्रणालीद्वारे मान्यवरांच्या हस्ते होतंय. महाराष्ट्राच्या प्रगतीच्या एका सुवर्ण क्षणाचे सर्वांनी अभिमानानं स्वागत करूया.